सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कर्मवीर शंकररावजी काळे व माजी आमदार अशोकराव काळे यांच्या समवेत काम केले असून आशुतोष माझ्यासोबत काम करीत आहे. मी स्वतःला नशीबवान समजतो. मला काळे परिवाराच्या तीन पिढ्यांसोबत काम करण्याची संधी मिळाली, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी केलंय. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक कोपरगाव मतदारसंघाचे माजी आमदार अशोकराव काळे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा व मतदारसंघातील तीनशे कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी करत आहेत. आपणा सर्वांसमोर भूमिपूजन आणि लोकार्पण समारंभाचा.
यावेळी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते मतदारसंघातील तीनशे कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आलं. याप्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र घुले, माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ राजश्रीताई घुले, माजी खासदार सुजय विखे पाटील, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, गौतम बँकेच्या माजी संचालिका सौ पुष्पाताई काळे, डॉक्टर सौ मेघनाताई देशमुख, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे, सिद्धार्थ मुरकुटे, उदयनदादा गडाख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, प्रवीण पाटील, ॲडव्होकेट प्रमोद जगताप, आबासाहेब थोरात, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे आदी मान्यवर उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
कोपरगावचे सुपुत्र माजी आमदार अशोकरावजी काळे यांच्या एकाहत्तराव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आज खरं तर आपण सगळेजण जमलोय. मी सर्वात पहिल्यांदा व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं माजी आमदार अशोकराव काळे साहेबांच्या आपल्या सर्वांच्या वतीनं अभिष्ट चिंतन करतो. त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आशुतोषचा पुन्हा दोन दिवसापूर्वी फोन आला की दादा मला कळालं की रत्नागिरीचाही कार्यक्रम आहे आणि परळीचा कार्यक्रम, परळीचा कार्यक्रम तुम्हाला सापडू शकतो, कारण इथं जवळच आमचं शिर्डीचं विमानतळ असल्यामुळे ती काही अडचण नाही, पण आपल्याला थोडासा एक कार्यक्रम टाळावा लागेल. आणि त्याच्या प्रेमापोटी, त्याच्या आग्रहापोटी, आणि तसं बघितलं तर अशोकराव आणि दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला आमदार झाले, तुम्ही सगळ्यांनी त्यांना आमदार केलं. त्यावेळेस देखील विधिमंडळामध्ये आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार होतो. त्यावेळेस अशोकरावांच्या बरोबर देखील दहा वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली, आम्ही एकत्र काम केलं.
तसंच स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांचा इथं उल्लेख झाला, त्यांच्याबरोबर देखील मला एक्क्याण्णव साली खासदार म्हणून कामाची संधी मिळाली आणि आता आशुतोष बरोबर आशुतोष माझ्याबरोबर काम करतोय. मी नशीबवान समजतोय की काळे परिवाराच्या तीन पिढ्यांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. ठीक आहे, योग असतो. या जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकारी चळवळीच्या दृष्टीनं अत्यंत जागृत अशा प्रकारचा जिल्हा. मी मगाशी सांगितलं, अनेक मोठे मान्यवर ह्या जिल्ह्याला लाभले आणि त्या नेत्यांच्यामध्ये कर्मवीर शंकरराव काळे साहेबांचं नाव हे आपल्याला अग्रक्रमाने घ्यावंच लागेल. कर्मवीर शंकरराव काळे साहेबांच्या बद्दल सांगायचं झालं तर एक त्या जिल्ह्याच्या विकासाला वाहून घेतलेलं त्यांचं नेतृत्व म्हणून कर्म त्यांची ओळख आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याच्या विचारांचा वारसा हा त्यांनी जपला, पुढे नेला. कर्मवीर अण्णांच्या नंतर सर्वाधिक काळ जर रयत शिक्षण संस्थेचं प्रमुख पद कुणी भूषवलं असेल किंवा काम कुणी पाहिलेलं असेल तर त्याच्यामध्ये शंकरराव काळे साहेबांचं नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल. त्यांच्या कार्य कार्यकाळातच खऱ्या अर्थाने रयतच्या वेगानं विस्तार झाला. राज्यात सर्वदूर रयत शिक्षण संस्थेच्या शाखा निघाल्या आणि शंकरराव काळे साहेबांनी कर्मवीर भाऊराव अण्णांना शब्द दिला होता की मी माझ्या स्वतःची खाजगी संस्था शाखा वाढवणार नाही, रयत शिक्षण संस्थेचा विकास आणि विस्तार मी करेन. आणि स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांनी कर्मवीर अण्णांना दिलेला तो शब्द अखेरपर्यंत पाळला असं फार क्वचित पाहायला मिळतं. एकोणीसशे बासष्ट साली ते नगर जिल्हा परिषदेचे पहिले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. कोपरगाव सहकारी साखर कारखाना <coughs> त्यांनी यशस्वीपणे चालवला आणि जिल्हा परिषदेच्या त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जिल्ह्याचा पाणी प्रश्न सोडवण्याच्या करता अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आम्ही आमच्या तरुण वयामध्ये पाहिलेला आहे. स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांच्या कार्याचा आणि विचाराचा वारसा त्यांचे सुपुत्र माजी आमदार अशोकराव काळे साहेबांनी अत्यंत व्यवस्थितपणे पुढे ते नेतायत. आता तोच विकासाचा वारसा त्यांचे कर्मवीरांचे नातू आमदार आशुतोष हे देखील पुढे नेतायत, याचा आपणा सर्वांना आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. कर्मवीर शंकरराव काळे साहेबांच्या आदर्श समाजकारणाचा वसा पुढे चालवत असताना अशोकराव काळे साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे सगळं काम करतायत आणि हे सगळं काम करत असताना आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा देखील विकासाला देखील एक आकार देण्याचं काम मगाशी आपण चित्रफितीमध्ये बघितलं की त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या परिसरातले प्रश्न त्यांनी कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केला. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक महत्त्वपूर्ण कामं त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये मार्गी लावली आणि त्यांच्या आमदारकीच्या काळात विधानसभा मतदारसंघातले प्रश्न मार्गी लावण्याच्या करता सतत, कारण चार ते जवळपास चौदा ते दहा वर्ष मी पण सरकारमध्ये होतो, माझ्याकडे पण महत्वाची खाती असायची. मगाशी अशोकरावांनी उल्लेख केला ते खरं आहे, ते त्यावेळेस विरोधी पक्षामध्ये होते, परंतु विकास कामाच्या मध्ये हा सत्ताधारी हा विरोधक असा भेदभाव सहसा मी माझ्या राजकीय जीवनामध्ये केला नाही, कारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण की आपण बेरजेचं राजकारण करायचं असतं, सर्वांना बरोबर घेऊन जायचं असतं, आणि तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी पुढे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला. आणि तेव्हा अशोकराव नेहमी अनेक मंत्र्यांच्याकडं जायचे आणि माझ्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका घ्यायची. गोदावरी नदीवर अनेक ठिकाणी सेतू उभारून दळणवळणाचा महत्वाचा प्रश्न त्यांनी सोडवला. कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदीवर चासनळी, धारणगाव कुंभारी, कोपरगाव शहरातील अहमदनगर मनमाड महामार्गातील समांतर पूल, तसेच कोपरगाव शहर आणि बेट भागाला जोडणारा पूल आदी पूल त्यांनी अनेक बांधले. तसंच तहसील कार्यालय, न्यायालय, ग्रामीण रुग्णालय, पशु चिकित्सालय, I T I अशा पद्धतीनं शासकीय इमारती त्यांनी आपल्याकडं चांगल्यातल्या चांगल्या बांधून घेण्याचा मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. धारणगाव कुंभारी पुलामुळे कोपरगाव तालुक्याचा पश्चिम भाग हा कोपरगावला कायमचा जोडला जाऊन कोपरगाव शहराची बाजारपेठ फुलण्याची फुलवण्याच्या करता देखील अशोकरावांची मदत झाली. आणि त्याचबरोबर ज्या कारखान्याच्या परिसरामध्ये आपण आहोत, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना, याचा कारखाना एक याचा कार्यभार अशोकराव सांभाळत असताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील उच्चांकी दर देऊन मतदारसंघाच्या विकासाच्या बरोबर त्यांनी कारखाना देखील प्रगतीपथावर नेण्याचं काम केलं आणि आता ती जबाबदारी आशुतोषवर त्या ठिकाणी आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक दिग्गजांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी इथं काम केलं.
परंतु कोपरगावकरांनो, हे काम करत असताना आता रिमोटच्या माध्यमातून आमच्या आशुतोषनी माझ्याकडनं ते बटन दाबून घेतलं आणि तीनशे कोटी रुपयाच्या कामाची विकास कामाची उद्घाटन आणि भूमिपूजन त्यांनी त्या ठिकाणी केली. तुम्ही ती बघितली. आत्ता शेवटच्या टप्प्यातली ही तीनशे कोटीची कामं. पण मी तुम्हाला अधिकारवाणीनं सांगेन की बाबांनो, आजपर्यंत कोपरगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मला जुन्या कुठल्याही आमदारांचं त्याच्यामध्ये कुठं त्यांना कमी लेखायचं नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं. कारण त्याच्यात सगळेच आमदार आहेत, कारण हेही दहा वर्षाचे आमदार आहेत. पण एवढ्या सगळ्या आमदारांच्या सगळ्यात जास्त कामं आणि हजारो कोटी रुपयाचा निधी जर कुणी आणला असेल तर तो आशुतोष काळेंच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आला. तीन हजार कोटी रुपये, कुणी पण इथं या, मी तुम्हाला आकडेवारीनं सिद्ध करून देतो. तीन हजार कोटी, काही गप्पा मारायचा प्रश्न नाही आणि ते येड्या गाबाळ्याचं काम नाही. आज
परंतु काळ बदलत असताना देखील अशा बदलत्या काळामध्ये मुलं आपल्या आईवडिलांबद्दल कर्तव्याची जाणीव ठेवतात. आशुतोषचा हा स्वभाव अनुकरणीय आहे असं मला वाटतं. राजकीय जीवनात दोन हजार चार साली मला कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये माझ्या असंख्य जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना तसेच मतदारसंघातील शिवसैनिक व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं मी निवडून आलो आणि मला सलग दहा वर्ष मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. राजकीय जीवनामध्ये दोन हजार साली मी प्रथम निवडून आलो. माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या फायद्यासाठी कधी तत्वांची तडजोड केली नाही. जे काही केले, जे काही निर्णय घेतले ते समोर घेतले. बेगडी राजकारण मी कधी केलं नाही. माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या तेच पोटात, जे पोटात तेच ओटात, जे आहे ते आहे, जे नाही आहे ते नाही आहे, असा माझा स्वभाव.
या निमित्ताने जर पाहिलं तर मी एक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सुरुवात जर केली त्याला दहा बारा वर्ष झाली.
सुरुवातीला मी आलो, नोकरीला सुरुवात करायची, पण माझे वडील म्हटले का आता इथं आलं पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्या लोकांसाठी आपण केल्या पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीला आल्यानंतर सर्व इथे गोष्टी समजून घेतल्या. मला तर काही थोडाफार काळ माझे आजोबा कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्याबरोबर मिळाले. तसं पाहिलं तर सुरुवातीपासून शिक्षणासाठी मी बाहेर होतो आणि म्हणून आजोबा असतील, वडील असतील यांच्याबरोबर मला फार काळ घालवता नाही आला. आपण सर्वजण त्यांच्या बरोबर अनेक वर्ष काम करत आलेले. म्हणून ज्यावेळेस मी इथे आलो, ज्या काही चार गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी सांगितलं आपल्याला फक्त दोनच जीवाचे पाहिजे, पण एकदम पक्के पाहिजे. त्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न या काळामध्ये करतोय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी उभा राहिलो किंवा माझे वडीलच म्हटले का तू उभा राहिला पाहिजे, ठीक आहे, त्याच्यामध्ये विजय किंवा पराजय होईल तो विषय नंतरच आहे, परंतु आपण ज्या लोकांसाठी काम करतो त्यांच्यासाठी आपण झटलं पाहिजे. निवडणुकीमध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये जर तुला पुढे करिअर करायचंच आहे, आपल्या कोपरगाव तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी, इथल्या परिसरातील लोकांसाठी काम करायचंच आहे, तर निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. परंतु मला येऊन फार दोन अडीच वर्षाचाच कालावधी झालेला होता, म्हणून मी थोडासा त्याच्यामध्ये हे होत होतो. परंतु वडिलांनी सांगितलं का तू तिथे निवडणुकीला सामोरे जा. निवडणुकीला सामोरे गेलो, पराभव झाला. त्याच्यानंतर परत एकदा जोमाने कामाला लागण्याची त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी कामाला लागलो. दादा, आपण अनेक वर्षांपासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, परंतु आपण अनेक त्या ठिकाणी घरं बघितले असतील, पण माझे वडील त्यांनी स्वतःहून थांबून घेतलं. त्यांनी सांगितलं की तू पुढे करणार आहे. मी त्या ठिकाणी या क्षेत्रामध्ये काम करायचं ठरवल्यानंतर बराच काळ निघून गेला.
आणि म्हणून मला त्या ठिकाणी लेट संधी मिळाली, परंतु तुझ्याकडे वय आहे, तू जर लवकर सुरुवात केली तर निश्चितपणाने एक चांगलं पुढचं करिअर तुझं घडू शकतं. तर माझे वडील म्हणून नाही, पण मला नाही वाटत का राजकारणामध्ये फारसे लोक त्या ठिकाणी थांबून पुढच्या पिढीला लगेच त्या ठिकाणी संधी देतील, कारण त्यांचं काय फार वय झाले फार वय झालेलं नव्हतं त्या काळात. राजकारणामध्ये एकसष्ट म्हणजे साठ, पंचावन्न साठ काय फार वय नसतं, परंतु त्या काळामध्ये त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आणि पुढे जाण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार पंधरामध्ये त्यांना ब्रेन हॅमरेजचा आजार त्या ठिकाणी झाला. त्याच वेळेस माझ्या आईला देखील त्या ठिकाणी त्रास झाला. त्या काळामध्ये पराभव झालेला असताना, सगळ्या गोष्टी उलट्या घडत असताना दादा या सर्व लोकांनी मला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं. आणि म्हणून दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक असेल, माझ्या आई वडिलांनी तर माझ्यावर संस्कार केले, त्यांनी कष्ट घेतले, परंतु अशा सर्व जीवाभावाच्या सर्व लोकांनी, वडीलधारी मंडळींनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, मला मदत केली, म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक जिंकू शकलो. आता बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण सर्वांना जे काही प्रसंग किंवा अनुभव आदरणीय अजितदादा यांचे, आदरणीय अशोकदादांबद्दलचे आहे किंवा झालेले, याचे आपण सर्वांनी हे सर्व गोष्टी आपल्याला ऐकायच्या. म्हणून फारसा वेळ न घेता या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.